जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रकाशित करण्यात आलेल्या एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आपला भारत या एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये 118 देशांच्या यादीत 71व्या स्थानी आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये भारत या रँकिंगमध्ये 63व्या स्थानी होता. यंदा भारताच्या रँकिंगमध्ये 8 स्थानांची घसरण होऊन भारत 71व्या स्थानी आला आहे. बरं, यात पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर स्वीडन हा देश यात पहिल्या स्थानावर आहे. दुसऱ्यावर फिनलँड, तिसऱ्यावर डेन्मार्क, चौथ्यावर नॉर्वे, तर पाचव्या क्रमांकावर स्वित्झर्लंड हा देश आहे. आणि हा इंडेक्स निर्माण करण्यासाठी कोणते 3 स्तंभ विचारात घेतले जातात? तर ऊर्जा सुरक्षा, शाश्वतता आणि समता हे 3 स्तंभ विचारात घेतले जातात. व यंदाच्या अहवालातील माहितीनुसार फक्त 28% देशांनीच ऊर्जा संक्रमणाच्या या तिन्ही स्तंभामध्ये सुधारणा केली आहे. याआधी जे इंडेक्स प्रकाशित झाले ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट 2025 मध्ये भारत 131व्या स्थानी आहे. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2025 मध्ये 118व्या, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांक 24, हवामान जोखीम निर्देशांकात 6व्या, करप्शन परसेप्शन इंडेक्समध्ये 96व्या, टेक्नॉलॉजीज रेडीनेस इंडेक्समध्ये 36व्या, मानव विकास निर्देशांक 130व्या, जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये 151व्या, तर QS world future skill index 2025 मध्ये आपला भारत 25व्या स्थानी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बिहारमध्ये बनवलेले लोकोमोटिव्ह म्हणजेच रेल्वे इंजिन प्रथमच निर्यात करण्यात येत असून कोणत्या देशाला हे प्रथम निर्यात केलं जाईल? मित्रांनो, आता बिहारमध्ये तयार करण्यात आलेले रेल्वे इंजिन प्रथमच निर्यात केलं जात असून ही पहिलीच खेप गिनी या देशाला निर्यात केली जाणार आहे. आणि बिहारविषयी सांगायचं झालं तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रमांचे औपचारिकीकरण योजनेच्या अंमलबजावणीत बिहारनं पहिलं स्थान पटकावलं आहे. तसेच बिहारमधील गया हे शहर आता गयाजी या नावाने ओळखलं जाईल आणि पहिल्या शौर्य वेदनम महोत्सवाचं आयोजन सुद्धा बिहारमध्येच करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न, गुगलने आशिया पॅसिफिक क्षेत्रातील आपले पहिले सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र कोठे स्थापन केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच गुगलने हैदराबाद या शहरात आपले पहिले सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र स्थापन केलं आहे. मित्रांनो, हे आशिया पॅसिफिक क्षेत्रातील अशा प्रकारचं पहिलंच केंद्र असून जगातील देखील असं हे चौथंच केंद्र आहे. सध्या जगामध्ये म्युनिच, डब्लिन आणि मलागा या तीनच शहरात असे केंद्र असून आता हैदराबादमध्ये हे चौथं केंद्र सुरू करण्यात आलं.
बरं, याचा उद्देश काय असेल तर सायबर हल्ले प्रतिबंध करणे, धोके ओळखणे आणि डिजिटल सुरक्षेची क्षमता वाढवणे असा याचा उद्देश असून हे केंद्र उद्योग, सरकार, शैक्षणिक संस्था यांना सायबर सुरक्षेविषयी मार्गदर्शन व प्रशिक्षण देण्याचं कार्य करेल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, QS world university ranking 2026 नुसार कोणत्या भारतीय संस्थेने सर्वोत्तम कामगिरी करत देशात अव्वल स्थान पटकावलं आहे? तर यात IIT दिल्लीने सर्वोत्तम कामगिरी करत देशात अव्वल स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, IIT Delhi ही संस्था या रँकिंगमध्ये 123व्या क्रमांकावर आहे आणि या रँकिंगमध्ये पहिल्या 125मध्ये स्थान मिळवणारी ही एकमेव भारतीय संस्था आहे. बरं, या रँकिंगमध्ये पहिलं स्थान कोणी पटकावलं आहे? तर गेल्या 14 वर्षापासून या रँकिंगमध्ये मॅसॅच्युसेट इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच पहिल्या स्थानावर आहे व यंदासुद्धा या MITनेच यात पहिलं स्थान पटकावलं आहे. MIT नंतर दुसऱ्या क्रमांकावर लंडनमधील इम्पिरियल कॉलेज आहे, तिसऱ्यावर स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी, चौथ्यावर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी, तर पाचव्या क्रमांकावर हार्वर्ड युनिव्हर्सिटी आहे. आणि भारतातील ज्या संस्थांनी यात स्थान मिळवलं आहे यात IIT Delhi ही 123व्या क्रमांकावर, IIT Bombay 129व्या, IIT Madras 180व्या, IIT Kharagpur 215व्या, IISc Bangalore 219व्या, IIT Kanpur 222, Delhi Vidyapeeth 328, IIT Guwahati 334, IIT Roorkee 339, तर अण्णा विद्यापीठाने 465वं स्थान पटकावलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, शालेय शिक्षणाचे मूल्यांकन करण्यासाठी परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स 2.0 हा अहवाल कोणी सादर केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच हा अहवाल शिक्षण मंत्रालयाद्वारे सादर करण्यात आला आहे. हा अहवाल केंद्रीय शिक्षण मंत्रालयाद्वारे 18 जून रोजी प्रकाशित करण्यात आला असून या 2022-23 आणि 2023-24 या वर्षासाठी रँकिंग जारी करण्यात आली आहे. या इंडेक्समध्ये भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील शालेय शिक्षण प्रणालीच्या कामगिरीचं मूल्यांकन केलं जातं. या नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या अहवालात कोणत्याही राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाला पहिल्या 4 श्रेणीमध्ये स्थान मिळवता आलं नाही. पहिल्या 4 श्रेणीमध्ये स्थान मिळवण्यासाठी 761 ते 1000 मध्ये गुण मिळवावे लागले असते, पण भारतातील कोणत्याही राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश हे गुण मिळवू शकलेले नाही. फक्त चंदीगडने 719 गुण मिळवत 701 ते 760 दरम्यान असलेल्या प्रचेष्टावन या श्रेणीत स्थान मिळवलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कृत्रिम या स्टार्टअपद्वारे विकसित भारतातील पहिल्या एजंटिक AI सिस्टीमचं नाव काय आहे? तर आता कृत्रिम या स्टार्टअप कंपनीने कृती या नावाने भारतातील पहिले एजंटिक AI system launch केला आहे. मित्रांनो, जी कृत्रिम स्टार्टअप कंपनी आहे याचे संस्थापक ओलाचे भाविश अग्रवाल असून त्यांनी आता एजंटिक AI system कृती सादर केली आहे. बरे, कृती काय आहे? तर ही एक स्वायत्त AI प्रणाली आहे जी वापरकर्त्याच्या सूचनांनुसार स्वतंत्रपणे निर्णय घेते. पुढील प्रश्न, शैक्षणिक साहित्य वितरणासाठी टपाल विभागाने कोणती टपाल सेवा सुरू केली?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल. तर आता शैक्षणिक साहित्य वितरणासाठी टपाल विभागाने ज्ञान पोस्ट ही टपाल सेवा सुरू केली आहे. कोणती? तर ज्ञान पोस्ट या नावाने आता टपाल विभागाने नवीन टपाल सेवा सुरू केली आहे. या सेवेअंतर्गत 300 ग्रॅमपर्यंतच्या पॅकेटसाठी किमान 20 रुपये तर 5 किलोग्रॅमपर्यंतच्या पॅकेटसाठी कमाल 100 रुपये दर आकारला जाणार आहे. पुढील प्रश्न, इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला प्रत्युत्तर म्हणून इराणने कोणते ऑपरेशन राबवले? मित्रांनो, याआधी आपण पाहिलं होतं की इस्रायलने इराणविरुद्ध ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केलं आहे व याला प्रत्युत्तर म्हणून आता इराणने ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 सुरू केलं आहे. कोणतं? तर ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 हे इराणने इस्रायल विरुद्ध सुरू केलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक योग दिन कधी साजरा केला जातो? तर हा जागतिक योग दिन दरवर्षी 21 जून रोजी साजरा केला जातो व हा दिवस साजरा करण्याचा ठराव 2014 मध्ये मंजूर करण्यात आला होता व 2015 रोजी पहिला योग दिन साजरा करण्यात आला. यंदाच्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे होणार आहे. बरं, यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर Yoga for one earth one health अशी या वेळेसच्या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणतं राज्य हे मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच बिहार हे राज्य आता मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, 2025चा मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.